पियूचे पप्पा, आज काय लंचमध्ये, डिनरमध्ये काय बनवायचं आहे? काय बनवायचं?
वाव, आळूच्या वड्या.
येस.
येस.
आज बनवते आळूच्या वड्या.
आळूच्या वड्या.
आणि चला सुरुवात करूया आपण आळूच्या वड्या बनवायला. मी ह्या बघा पानं सगळे स्वच्छ चांगले 2-3 पाण्याने धुतले आणि त्यांच्या ज्या देठं असतात ना त्यांना सर्व असं लाटण्यांनी सर्व लाटून घेतलं. तुम्हाला दाखवते. एक हे बघा. त्याच्या शिरा आहेत ना अशा दाबून घ्यायच्या, काही चाकूनी वगैरे कापायची याला काही गरज पडत नाही, अशा कापायच्या. आणि त्याच्यासाठी आता मी घेतलं आहे हे बघा, एक वाटी तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ काढायचं आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घेते आणि चण्याचं पीठ घ्यायचं 2 वाटी, तरी पण मी प्रमाणात घेते त्याच्यामध्ये. हे बघा, पण तांदळाचं पीठ टाकणं खूप जरुरी आहे, त्याच्यामुळे ना बाइंडिंग पण छान येते आणि चांगल्या कुरकुरीत होते. आणि हे धना पावडर, लाल तिखट, मसाला, हळद हे टाकायचं सर्व याच्यामध्ये. नंतर तीळ घालायचे. तिळामुळे छान असं छान वड्या लागतात, कुरकुरीत मस्त मस्त. आणि ओवा घालायचा त्याच्यामध्ये, हो, ओवा घालायचा. आणि हे मी अद्रकची आणि लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून ठेवली आहे, तर ती शक्यतो पूर्णच घाला एवढी, तर टेस्ट चांगली येणार. आणि हे मी ठेवलं आहे गुळाचं पाणी करून. आणि हा लिंबाचा रस, कारण ते जरा खाज येते ना वड्यांना, त्यामुळे लिंबाचा रस. आणि तुम्हाला हवं तेवढं तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाका. आणि हे सर्व असं एकत्र करून घ्यायचं. नंतर मग थोडं थोडं पाणी घालायचं त्याच्यामध्ये, सर्व थोडं थोडं एकत्र करून. आणि चण्याचं पीठ मी 1.5 वाटी घातलेलं आहे. हे सर्व एकत्र करायचं. आणि चला आता पुढची प्रोसिजर दाखवते तुम्हाला सर्व कशा लावायच्या वड्या. हे पीठ सर्व एकत्र झाल्यावरती चला. पीठ तयार केलं आहे आणि आता वड्या कशा लावते मी ते बघा. सगळीकडे असं पीठ पसरून द्यायचं.
हे बघा, असं सगळीकडे लागलं पाहिजे. एकावर एक ठेवायचे. उलटे ठेवते मी, तुम्ही पण असंच ठेवा. म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्हाला कशा करायच्या, ही तर माझी पद्धत आहे कशा वड्या बनवायच्या त्या, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. हे बघा, असं सगळीकडे पीठ लावून द्यायचं. आणि हे जरा माझं पान आहे, हे थोडंसं चिरलं आहे आतमधून, तर कधी मी असं एक साईड उलटी आणि एक साईड सरळ असे दोन्ही साईडने लावते. हे बघा, दोन्ही साईडने असं लावते. पीठ सगळीकडे स्प्रेड करून द्यायचं आणि त्याला असं घेऊन फोल्ड मारायची इकडे आणि इथे पण एक फोल्ड मारायची आणि इकडनं ते त्याचं बाइंडिंग करायचं. बाइंडिंग हे असं रोल बनवायचा त्याचा असा. हे बघा, हा छोटा बनवला आहे मी, अजून एक मोठा बनवते. आणि थोडंसं पीठ त्याला पण लावून ठेवायचं, म्हणजे छान होतं. हे बघा, असे सर्व आळूचे पानं आता मी लावून घेते. हे बघा, हे दुसरे पण लावते. कधी सरळ ठेवा, कधी असे उलटे ठेवा. हे दुसरा रोल करते. चला, फायनली माझ्या सर्व वड्यांचे रोल तयार झाले आहेत. आणि आज मी या चष्म्यात वेगळी दिसते की नाही? काळा चष्मा लावला, बघा बरं कसा दिसतो. चला या इकडे, मी गॅस चालू केला आहे आणि आपलं इडलीचं पात्र ठेवलं आहे आणि त्याला सर्व बाजूनी असं छान तेल लावून घेतलं आहे, कारण आळूच्या वड्या चिटकायला नको आहेत म्हणून. आणि आता मी ह्या आळूच्या वड्या याच्यामध्ये ठेवते बॉईल करायला. याच्यामध्ये ना खूप लवकर आळूच्या वड्या बॉईल होतात, 15 मिनटं भरपूर आहे त्याला, 15 मिनटात. आणि माझं आता ॲडजस्ट होतो आहे का नाही ते बघावं लागेल आता. हे बघा, 4 रोल झालेत माझे असे आळूच्या वड्यांचे. आणि हा शेवटचा रोल ठेवते मी याच्यामध्ये. मस्त असे छान 4 रोल झालेत माझे तयार. आणि जरा मी हँड वॉश करते, जरा थांबा. मस्त असे रोल झालेत आणि त्याला आता 15 मिनटं ठेवायचं. 15 मिनटानंतर मग लगेच होतात, त्याला काय वेळ लागत नाही. आणि आळूचे पानं केल्यानंतर तुम्हाला दाखवते भांडे बघा, सर्व क्लीन जरी केलं ना एवढे भांडे निघतात आळूच्या वड्या केल्यानंतर. असं नाही आहे की ऑटोमॅटिकली टिक मारलं आणि सगळं झालं, नो नो, असं नाही होत. चला बाय, चॅनलला नक्की subscribe करा. टिंग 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 टिंग. चला बघूया आपल्या वड्या.
शिजल्या, मस्त झाले बघा. गॅस बंद करते. 15 मिनटात बघा एकदम छान अशा वड्या तयार झाल्या. आणि ह्या जर आता 10-15 मिनटं थंड होऊ द्यायच्या, त्याच्यानंतर फ्राय करायच्या छान अशा. चला आता आळूच्या वड्यात सर्व कापून घेतल्या आहेत थंड झाल्यावरती, आणि आता फ्राय करून घेते. शॅलो फ्राय पण करू शकता आणि डीप फ्राय पण करू शकता, असं काय नाही. पण जरा डीप फ्राय केलं तर थोड्याशा कुरकुरीत होतात छान अशा. हे बघा छान असे. अजून एक टाकते मी. सर्व मी आधी कापून घेतल्या थंड झाल्यावरती. आणि छान अशा आता हे बघा छान असा लालसर कलर आला बघा, एकदम खुसखुशीत झाला आहे आळूच्या वड्या. मस्त अशा दोन्ही साईडने आलट पलट केल्यात. हे बघा छान असं. आणि आता मी जरा टिश्यू पेपरवरती काढून घेते, कारण डीप फ्राय केल्यानंतर भरपूर तेल त्याच्यामध्ये जातो. तर टिश्यू पेपरमध्ये आता काढून घेते. छान असं झालं. मस्त असं हे बघा छान आळूवडी झाली. आणि दुसऱ्या पण टाकून घेऊया ना तोपर्यंत. एकदम मस्त छान खुसखुशीत आळूवडी झाली बघा. खूपच गरम आहे, तर खाऊ नाही शकत मी एवढी गरम. हे बघा मस्त झाली आहे. आणि तोपर्यंत मी दुसऱ्या पण टाकून दिल्या आहेत छान.
छान कलर पण आला आहे आणि एकदम हे बघा, खमंग अशी आळूवडी झाली आहे. खूपच गरम आहे. हे बघा, छान अशा आळूवड्या झाल्या आहेत माझ्या. चला, चॅनलला subscribe करा. माझ्याकडे लाईट पण नाही आहे आणि स्टँड पण छोटं आहे माझं आणि माईक पण नाही. आवाज आला तर माझा आवाज मोठा आहे, त्यामुळे मुलगा नाही बोलतो आहे. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा प्लीज. चला.